नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
भारत माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत माता की, भारत माता की.
बोला, पण इथं हे नाही, काळोख काळोख पडतोय.
जन सुरक्षा जिंदाबाद, नक्षलवाद हो बर्बाद. जन सुरक्षा जिंदाबाद, जन सुरक्षा जिंदाबाद.
शहरी नक्षलवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. शहरी नक्षलवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, संविधान निर्माते, प्रखंड कायदेपंडित महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच माता भीमाई, माता रमाई, जनसुरक्षा विधेयक समर्थनार्थ आजच्या या जाहीर समर्थनार्थ ही जी आपण सभा आयोजित केलेली आहे, त्या सभेला आपल्या दोन वक्ते आपण इथे आपल्याला लाभलेले आहेत. आपले अनिरुद्ध यादव ते नालासोपाराहून इथे आलेले आहेत, जनसुरक्षेचा गाढा अभ्यास आहे. त्याचबरोबर ॲडव्होकेट संदीप जाधव, संदीप जाधव पूर्ण महाराष्ट्रात जनसुरक्षा विधेयक आणि बोधगया सत्य आणि विपर्यास या पुस्तकाचं लेखन करून जागोजागी त्याचा प्रसार आणि प्रचार करतात आहेत. आपल्याला माहिती आहे, अमेरिकेसारख्या बलाढ्य देशामध्ये बलाढ्य धनवान जॉर्ज सोरोससारखे डीप स्टेटचा विषय घेऊन समाजात आणि भारतामध्ये फूट पाडण्याचं एक षडयंत्र नक्षल्यांच्या मदतीने करत आहे. शहरातला नस-, नक्षलवाद हा लक्षात येत नाही, जंगलातला नक्षली आपल्याला सगळ्यांना मा-, माहीत आहे, तो बंदूक घेऊन उभा आहे आणि तो त्याला सामना करणं आपल्याला शक्य आहे. पण ह्या नक्षलांना, जंगलातल्या नक्षलांना समर्थन करणारे, त्यांना पैसा, दारुगोळा, बंदुका पुरवणारे असे जे शहरी नक्षली आहेत, ज्यांना अर्बन नक्षल म्हणतो, अशी मंडळी आपल्या तावडीत, आपल्या ताब्यात येत नाही. त्यांच्यावर केस झाली तरी ती केस लवकर निकाली लागत नाही. म्हणून बाजू आजूबाजूच्या राज्यामध्ये हा कायदा अंमलात आहे, पण या कायद्याला समर्थन देण्यासाठी पूर्वीच्या सरकारने, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस असू दे, उबाठा असू दे, या C P I C P या सगळ्या मंडळींनी ह्याला विरोध करण्याचं ठरवलेलं आहे या कायद्याला, आणि आपण सगळे या कायद्याला समर्थन देण्यासाठी उभे आहोत. म्हणून मी आपल्यामध्ये असलेले ॲडव्होकेट अनिरुद्ध यादव साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करावे. धन्यवाद.
अ, धन्यवाद मंच यांना खूप खूप धन्यवाद देणार की या कायद्या संदर्भात लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्याकरिता हा जो अ, एक आयोजन केला आहे तो खरंच खूप चांगला आहे. खूप खूप धन्यवाद. आणि ज्या कायद्याच्या नावामध्ये जसं असेल की जनसुरक्षा कायदा, जनतेच्या सुरक्षेसाठी आ- अ, एखादा कोणता कायदा जो आणला गेला आहे तर तो हा कायदा आहे. आता सरकारने हा जेव्हा ड्राफ्ट आणला तो कोणत्या तारखेला आणला होता तर दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी. जेव्हा हा ड्राफ्ट विधानसभेत आणला गेला तेव्हा तर जसं तांबे साहेबांनी सांगितलं की विविध जे पक्ष होते, राष्ट्रवादी असू द्या, का- रा- काँग्रेस पार्टी असू द्या, उबाठा असेल किंवा इतर कोणताही पक्ष असेल, त्या पक्षांनी असा विरोध केला की हा जो कायदा आहे तो सामान्य जनतेच्या विरोधासाठी आहे. तर सामान्य जनतेचा कसा विरोध करणार हा कायदा, ह्या संदर्भात कोणतीही माहिती कोणत्याही प्रेस कॉन्फरन्समध्ये आजपर्यंत दिली का तर नाही. मग तेव्हा ज्या ज- त्यांना सरकारने जेव्हा संधी दिली की ह्यामध्ये तुम्हाला काय असं वाटत आहे की जो जनतेच्या विरोधात आहे, त्याच्यामुळे काय केलं तर एक समितीची स्थापना केली. ज्या समितीमध्ये कोण कोण होते तर ह्या जे जे पक्ष होते ज्यांची नेते मंडळी ह्या कायद्याचा विरोध करत होती तेच होते. तर त्यामध्ये जयंत पाटील, नाना पटोले, भास्कर जाधव, जितेंद्र आव्हाड, अंबादास दानवे यांच्या सोबत इतर जे आमदार होते विविध पक्षांचे ते होते. ह्यांच्याकडे जेव्हा हा ड्राफ्ट गेला तर त्यांच्यातर्फे कोणताही मेजर बदल केला गेला नाही आणि त्यांनी परत सरकारने जो टेन्थ जुलै दोन हजार चोवीस रोजी ड्राफ्ट आणला होता तो सेम ड्राफ्ट परत विधानसभेमध्ये सबमिट केला. सबमिट केल्यानंतर त्यांनी विधानसभेत ह्याचं समर्थन केलं जे या समितीमध्ये होते त्या आमदारांनी. आणि त्याच्यानंतर ह्यांचे जे पक्षप्रमुख किंवा प्रवक्ते असतात ते जेव्हा एखादी कोणती प्रेस कॉन्फरन्स घेतात तेव्हा ते विरोध करतात. आता विरोध कसला करतात की जनतेच्या विरोधात आहे. एखादी कोणती संघटना असेल, ज्या एखादा कोणता व- विद्यार्थी ह्या लोकांची संघटना असेल, विद्यार्थी लोकांनी एखादा कोणता विरोध केला सरकारचा तर त्यांच्या विरोधात कारवाई होणार, त्यांची त्या संघटनेची जी नाही. असं एखादा कोणता आयोजन जो कोणता पक्ष करत असेल किंवा एखादी कोणती संघटना करत असेल जो देशाच्या विरोधात असेल, जो ह्या देशात ह्या राज्यात राहणाऱ्या लोकांच्या विरोधात असेल, अशा एखादा कोणता संघटन असेल तर त्याच्यावरती नक्कीच कारवाई होणार होणार.
नक्षलवाद मुर्दाबाद.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आपण आज या गोरेगाव रेल्वे स्टेशनच्या बाजूला जी एक सभा आयोजित केलेली आहे, जे एक शांततामय आंदोलन आपण करतोय, ते करतोय समाज हितासाठी, ते करतोय देश हितासाठी, ते करतोय राष्ट्रहितासाठी. आणि या देश हितासाठी जे आपण आंदोलन करतोय त्याचा जर आपण नेमका विषय बघितला तर आताच महाराष्ट्र राज्य शासनाने एक कायदा जो आहे तो पारित केलेला आहे. माननीय राज्यपाल महोदयांची असेंट त्याच्यावर बाकी आहे. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस हा कायदा जो आहे हा कायदा महाराष्ट्र सरकारने आणलेला आहे. तर सर्वप्रथम मी आपल्याला हे सांगू इच्छितो की जाणून बुजून डेलिबरेटली पर्पजली जी आहे असामाजिक तत्वांकडून एक खोट्या नाट्या बातम्या मोठ्या प्रमाणावर पसरवण्यात येत आहेत. त्या बातम्यांचं स्वरूप जर आपल्याला सांगायला गेलं तर अशा प्रकारचा अपप्रचार केला जातोय का हा जो कायदा आहे जनसुरक्षा कायदा हा नागरिकांच्या मूलभूत हक्क आणि अधिकारांचं हनन करेल. हा कायदा जो आहे डॉक्ट्राइन ऑफ बेसिक स्ट्रक्चरचं व्हायलेशन करणारा कायदा आहे. हा कायदा जो आहे हा नागरिकांच्या मूलभूत हक्कांशी खेळणारा कायदा आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्याशी खेळणारा कायदा आहे. अशा प्रकारचं जाणून बुजून जे आहे कट कारस्थान करून काही विरोधक मंडळी, असामाजिक मंडळी आणि नक्षलवादी विचारसरणीची मंडळी बहुत करून अशा प्रकारचा खोटा नाटा जाणून बुजून अपप्रचार मोठ्या प्रमाणावर करत आहेत. आपल्या सर्वांना मी एक विनंती करतो आणि येणाऱ्या जाणाऱ्या माझ्या बांधवांना पण भगिनींना पण विनंती करतो की आपण एक पाच मिनिटं रोखून या ठिकाणी राहावे आणि या कायद्याबद्दल अतिशय महत्त्वपूर्ण माहिती जी आपल्याला देणार आहे ती आपण कृपया ऐकावी.
सर्वात महत्वाची गोष्ट की माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या कायद्याबद्दल याचे उद्दिष्ट व कारण सांगताना अशा प्रकारे म्हटलेलं आहे की नक्षलवादाचा धोका केवळ नक्षलग्रस्त राज्यांच्या दुर्गम भागांपुरता मर्यादित राहिलेला नसून शहरी भागातही नक्षल आघाडी संघटनांद्वारे त्याचे लोण पसरत चालले आहे. नक्षलवादी नक्षलवादी गटांच्या सक्रिय आघाडी संघटनांच्या प्रसारामुळे सशस्त्र केडरला सुरक्षित आश्रय आणि रसद याच्या माध्यमातून सतत व खंबीर पाठिंबा दिला जातो. नक्षलवाद्यांकडून जप्त केलेल्या साहित्यातून असे दिसून येते की महाराष्ट्र राज्यातील शहरांमध्ये सुरक्षित आश्रयस्थळे आणि शहरी अड्डे यांचे माओवाद्यांचे जाळे पसरले आहे. नक्षलवादी आणि तत्सम संघटना यांच्या संयुक्त आघाडीद्वारे केली जाणारी कृत्ये संविधानिक जनादेशाविरुद्ध सशस्त्र बंडखोर विचारसरणीचा प्रचार करण्यासाठी सामान्य जनतेमध्ये अशांतता निर्माण करतात व राज्यातील सार्वजनिक सुव्यवस्था बिघडवतात. अशा नक्षल आघाडी संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांवर प्रभावी कायदेशीर मार्गाने नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. या नक्षलवादाच्या धोक्याचा सामना करण्यासाठी विद्यमान कायदे निष्प्रभावी व अपुरे आहेत. भारत सरकारच्या या गृह मंत्रालयाने शहरी भागातही अशा संघटनांच्या कृत्यांना आळा घालण्यासाठी आणि त्यांच्याकडे जाणारा निधी रोखण्यासाठी यंत्रणा कार्यान्वित करण्यासाठी वेळोवेळी विविध बैठकांमध्ये निर्देश दिले आहेत. गृह मंत्रालयाने नक्षलग्रस्त राज्यांसाठी सुरक्षा संबंधित खर्चाच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये नक्षलवादी संघटना किंवा तत्सम संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांना आळा घालण्यासाठी राज्यांना कायदा करण्याचा सल्ला दिला आहे. छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि ओडिसा या राज्यांनी अशा संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांना अधिक प्रभावीपणे प्रतिबंध करण्यासाठी जनसुरक्षा अधिनियम केले आहेत आणि अठ्ठेचाळीस नक्षल आघाडी संघटनांवर बंदी घातली आहे. महाराष्ट्र राज्यात त्यासारखा कायदा नसल्यामुळे अशा संघटना राज्यात सक्रिय आहेत, म्हणून इतर नक्षलग्रस्त राज्यांनी केलेल्या जनसुरक्षा अधिनियमांच्या धर्तीवर अशा संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांना अधिक प्रभावीपणे प्रतिबंध करण्यासाठी विशेष कायदा करणे शासनाला आवश्यक वाटते. हे माननीय मुख्यमंत्री महोदयांचं स्टेटमेंट आहे. आता अशा प्रकारचा जाणून बुजून एक अपप्रचार केला जातो की हा कायदा जो आहे नागरिकांच्या मूलभूत हक्कांची गळचेपी करणारा कायदा आहे. तर हा कायदा फक्त महाराष्ट्र सरकारने केला आहे का? याच्या अगोदर आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओडिसा आंध्र प्रदेश या राज्यांनी ऑलरेडी हा कायदा केलेला आहे. या कायद्याच्या आधारावर मोठ्या प्रमाणावर नक्षलवाद खोडून काढण्यासाठी, नक्षलवादाचा मणका मोडण्यासाठी अत्यंत प्रभावीपणे काटेकोरपणे उपाययोजना करून या कायद्यामुळे जो आहे या राज्यांमधला नक्षलवाद कमी झाला आहे. माझ्या बंधू आणि भगिनींनो, हा कायदा आहे, अशा प्रकारच्या वावड्या उठवल्या जातात का अनलॉफुल ऍक्टिव्हिटी प्रिव्हेन्शन ऍक्ट आहे, युएपीए चा कायदा आहे, त्यानंतर मोकासारखा कायदा आहे, इतर कायदे अस्तित्वात आहेत. माझ्या बांधवांनो जरा इकडे या ब्रिज खाली या, जरा या ब्रिज खाली इतर प्रकारचे कायदे आहेत, तर मग या कायद्याची गरज का? मूळ मुद्दा तुम्हाला सांगतो, हा जो कायदा आहे महाराष्ट्र राज्य विशेष जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस, हा कायदा जो आहे या कायदा हा संघटनेवर कार्य करणारा कायदा आहे. कुठल्याही इंडिव्हिज्युअल व्यक्तीला याच्यामध्ये अरेस्ट होणार नाही. ज्या कोणत्या संघटना बेकायदेशीर संघटना म्हणून आढळून येतील, ज्या कोणत्या संघटना नक्षलवादी चळवळीला खतपाणी घालत असणार, ज्या कोणत्या संघटना समाज समाजातील एकता, अखंडता, सुरक्षितता याला धोका पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहणार, ज्या संघटना जाणून बुजून शांतता सुव्यवस्था राज्याची कायम असताना जाणून बुजून एक राज्यामध्ये अंतर्गत शासन व्यवस्था कोलमडून जावी, देशांतर्गत शासन व्यवस्था कोलमडून जावी, माओवादी विचारसरणी प्रेरित असलेल्या या संघटना ज्या एक प्रकारचं अतिशय नियोजनबद्ध आणि कट कारस्थान करून समाजामध्ये विष पसरवण्याचं काम करत असतात, अशा ज्या कोणत्या बेकायदेशीर संघटना आहे त्याला लगाम घालण्यासाठी आणि कायद्याची कोणत्याही प्रकारची पळवाट राहू नये याच्यासाठी जे आहे हा कायदा अत्यंत गरजेचा आहे. हा कायदा महाराष्ट्राच्या सुरक्षिततेसाठी, हा कायदा अखंड देशाच्या राष्ट्राच्या भल्यासाठी, कल्याणासाठी आहे. त्यामुळे जाणून बुजून अशा प्रकारचा अपप्रचार करणं की नाही या कायद्यामुळे जे आहे तुमचे हक्क निघून जातील, बिलकुल नाही. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, कुठल्याही वैयक्तिक व्यक्तीवर या कायद्यानुसार कारवाई होणार नाही. नंबर दुसरा मुद्दा की हा कायदा जो आहे, ज्या कोणत्या बेकायदेशीर संघटना असतील, जे नक्षलवादाला खतपाणी घालणाऱ्या असतील, ज्यांचा प्रत्यक्षपणे नक्षलवादी चळवळीशी संबंध असेल, अशा संघटनांवर फक्त या कायद्याने कारवाई होणार आहे. त्याच्यात पण तुम्हाला सांगतो, कारवाई करणारे स्थानिक पोलीस स्टेशन असेल का?
बिलकुल नाही. त्या ठिकाणी एफ आय आर रजिस्टर होईल, परंतु जोपर्यंत पोलीस उपमहानिरीक्षक पोलीस उपमहानिरीक्षक दर्जाचा जोपर्यंत अधिकाऱ्याचं सँक्शन गुन्हा दाखल होण्यासाठी किंवा कारवाई होण्यासाठी येत नाही तोपर्यंत कोणत्याही संघटनेवर कारवाई होणार नाही. जरी पोलीस उपमहानिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याने सँक्शन दिलं त्यानंतर सुद्धा त्या संघटनेला उच्च न्याय न्यायालयाचे न्यायमूर्ती तसेच किंवा निवृत्त न्यायाधीश यांचं एक सल्लागार मंडळ नेमलेलं आहे. त्या सल्लागार मंडळाच्या समोर सुनावणीचं पुरेपूर त्यांना जे आहे संधी दिली जाणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या मूलभूत अधिकाराचं हनन हा कायदा करत नाही. मूळ मुद्दा आपल्याला सांगतो की जे बाजार बुनगे आहेत, जे जाणून बुजून समाजामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न करतात, ज्यांना आज आपण फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमी मध्ये आहोत, आज आपला देश जो आहे तो अत्यंत सर्वगुण संपन्न आणि अतिशय धाडसाने जो आहे जगाच्या पाठीवर मार्गक्रमण करत आहे. काही जलाऊ राष्ट्रांना, काही काही माओवादी विचारसरणीच्या राष्ट्रांना किंवा काही असामाजिक तत्वांना ज्यांना हे आलबेल झालेलं आवडत नाही, मग कोणत्याही प्रकारे जनतेकडून उठाव कसा होईल, जनता रोडवर कशी उतरल, जनतेने जे आहे जनतेच्या मनामध्ये सरकार विरोधामध्ये उद्रेक कसा निर्माण होईल आणि असा उद्रेक निर्माण होऊन ते सरकार उलटून टाकण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न करतील यासाठी वारंवार चिथावणी देण्याचे प्रयत्न केले जात आहेत. हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. जाणून बुजून समाजामध्ये खोट्या गोष्टी पसरवल्या जातात. कधी संविधान तुमचं नष्ट होणार आहे, कधी मूलभूत अधिकार तुमचे निघून जाणार आहेत, कधी कोणता मुद्दा, कधी कोणता मुद्दा, कधी कोणता मुद्दा. माओवादी विचारसरणीने प्रेरित झालेले तुम्हाला एक सांगू इच्छितो की जे काँग्रेस आज म्हणजे या कायद्याला विरोध करतंय, दोन हजार तेरा सालामध्ये त्याच काँग्रेसने जे आहे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये एक प्रतिज्ञापत्र ॲफिडेव्हिट दाखल केलं होतं आणि त्या ॲफिडेव्हिट मध्ये त्यांनी सांगितलं होतं, काँग्रेसने सांगितलं होतं की या देशामध्ये शहरी नक्षलवाद्या कारवाया होतात, जंगलातला नक्षलवाद जो आहे तो एक वेळ संपवता येऊ शकतो, परंतु शहरातला नक्षलवाद जो आहे तो संपवणं फार कठीण आहे.
एकशे अठ्ठेचाळीस बेकायदेशीर संघटनांवर बंदी घालण्याचं काम तत्कालीन काँग्रेस सरकारने केलं होतं. आणि त्याच काँग्रेस सरकारने हे ॲफिडेव्हिट मध्ये म्हटलेलं आहे की जंगलातला नक्षलवाद जो आहे तो मजबूर नक्षलवाद आहे, परंतु शहरातला जो नक्षलवाद जो आहे तो मजबूत नक्षलवाद आहे. त्यामुळे शहरातला जो नक्षलवाद जो आहे तो हातात शस्त्र घेत नाही, तो हातात शस्त्र घेत नाही, तो चिथावणी देण्याचं काम करतो, जो लोकांना रोडवर उतरायला भाग पाडतो, जो जाणून बुजून जो आहे लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करतो, लोकांच्या मनामध्ये शासनाबद्दलची, सरकारबद्दल विषयी सरकारविषयी मोठ्या प्रमाणावर संताप कसा निर्माण होईल अशा मुद्द्यांना हात घालतो, लोकांच्या मनामध्ये चीड कशी निर्माण होईल या मुद्द्यांना हात घालतो आणि त्यांना अशा प्रकारचे स्वप्न पडतात का कधीतरी नेपाळ सारखी परिस्थिती व्हावी, कधीतरी बांगलादेश सारखी परिस्थिती व्हावी. अशा हरामखोर अपप्रत्यू प्रवृत्तींना ठेचण्यासाठी हा कायदा अत्यंत गरजेचा आहे, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळं त्यामुळे या नक्षलवादाला पायाखाली चिरडण्याची वेळ जी आहे ती आता आलेली आहे. आणि त्यामुळे शहरामध्ये चालणारा हा जो नक्षलवाद जो आहे, जो लँड जिहाद आहे, नक्षलवादी कृत्य जे आहेत, याला जाग्यावर ठेचण्यासाठी सर्व सुजाण नागरिकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. पोलीस प्रशासनाला बळ देणं गरजेचं आहे. आज सरकारच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची आवश्यकता आहे. सरकारने जो कायदा केला, मागाशी वकील साहेबांनी सांगितलं, साडेबारा हजार सूचना मागवण्यात आल्या जीपीसी कडं. त्या सर्व सूचनांचं जे आहे अंमल करण्यात आला, त्या विचारात घेतल्या गेल्या. आणि कायदा जो आहे हा इंडिव्हिज्युअल व्यक्तीवर कारवाई करतच नाहीये, हा फक्त संघटनांवर कारवाई करण्यासाठी आहे. तरी पण जाणून बुजून लोकांच्या मनामध्ये त्यांची दिशाभूल करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गैरसमज पसरवले जात आहे देश विघातक वृत्तींकडून, समाज विघातक वृत्तींकडून. आणि अशा वृत्तींना कोणत्याही प्रकारे आपण बळी पडू नये अशी माझी आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे. दुसरा मुद्दा, जे संविधान बदलणार अशा प्रकारचे जे कावडे उठवत होते, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मजबूत संविधान दिलेलं या देशाला, कोणाचा बापाचा बाप सुद्धा त्या संविधानाला धक्का लावू शकत नाही, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. हे जाणून बुजून जे आहे राज्याला कसं अस्थिर करता येईल, राज्याची शांतता सुव्यवस्था कशी अस्थिर करता येईल याच्यासाठी जाणून बुजून केलेलं षडयंत्र आहे लोकांच्या मनामध्ये गैरसमज पसरवण्यासाठी. त्यामुळे या कायद्याला खऱ्या अर्थाने समर्थन देण्याची आज प्रत्येक नागरिकाला वेळ आहे आलेली आहे. त्यामुळे आपण सर्वांनी एकमुखाने या शहरी नक्षलवाद संदर्भातील जनसुरक्षा विधेयकाला आपण अत्यंत मोठ्या हिमतीने आणि ताकदीने जे आहे ते समर्थन देऊया. जनसुरक्षा कायद्याचा विजय असो, जनसुरक्षा कायद्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि मी माननीय जयवंतजी तांबे जे विवेक विचार मंच या सामाजिक संघटनेचे मुंबई संयोजक आहेत त्यांना विनंती करतो की आपण या कायद्याबद्दल आपण आपली म्हणणे या ठिकाणी जे आहे दोन शब्द मांडावे.
पुढे या साहेब, पुढे या जरा.
माझा विषय झालेला आहे, पुन्हा पुन्हा विषय करण्याची आवश्यकता नाही.
नाही, दोन मिनिटं बोला.
मी सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. आपण आपला अमूल्य वेळ खर्च करून इथे आलात आणि हा कार्यक्रम विवेक विचार मंचाचा नाही तर सिव्हिल सोसायटी म्हणून आपण जे सगळे सज्जन शक्ती आहोत आणि या देशातल्या चांगल्या गोष्टीला आपण समर्थन करतो, त्या समर्थनासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. म्हणून मी सगळ्या सज्जन शक्तीचा मनपूर्वक धन्यवाद देतो आणि इथे हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. अर्बन नक्सलिस्ट मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अर्बन नक्सलिस्ट मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारत माता की जय.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.